नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आज आपण भाग ऐकणार आहोत 54वा. आपलं प्रकरण चाललंय 5वं, परचा कौ अंग. दोहे आज आपण ऐकणार आहोत 9 ते 11. कबीर आपला ब्रह्म साक्षात्काराचा अनुभव शब्दबद्ध करतायत. प्रथम आपण 9वा दोहा ऐकूया.
घट माहै अवघट लह्या, अवघट माहै घाट. कहे कबीर परचा भया, गुरु दिखाए बाट. घट माहै अवघट लह्या, अवघट माहै घाट. कहे कबीर परचा भया, गुरु दिखावे वाट.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. घट, घट म्हणजे शरीर, अवघट म्हणजे ब्रह्म, अवघड, घाट मार्ग, परचा परिचय. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर सांगतात की सद्गुरू कृपेमुळे त्यांनी दाखवलेल्या अवघड मार्गावर चालत असताना मला या शरीरातच ब्रह्मदर्शन झालंय. या शरीरातच मला प्रियतम ब्रह्माचा परिचय झालाय. कबीरांनी इथे परमात्म प्राप्ती गुरुकृपेमुळेच होत असल्याचं सांगितलंय, कारण गुरुच योग्य मार्ग दाखवतात. सद्गुरूंनी दाखवलेल्या मार्गावरून चालत असताना साधक भ्रष्ट होतच नाही, त्याचं साधन योग्य दिशेने चालू राहतं. दुसरी गोष्ट म्हणजे परमात्म प्राप्ती करून जर घ्यायची तर असं एखादं स्थान नाही की जिथे जायचं किंवा ती मृत्यूनंतर प्राप्त करून घ्यायची गोष्ट आहे. या शरीरात असणारं चैतन्य आत्माच परमात्म स्वरूप आहे. याचं ज्ञान करून घ्यायचं आहे आणि तेच ज्ञान आपल्याला झालं, त्या परमात्म्याचा परिचय झाला असं इथे कबीरांनी सांगितलेलं आहे. त्यासाठी सद्गुरूंनी या अवघड मार्गाचा परिचय करून दिलाय. या शरीरानेच ब्रह्मप्राप्ती करून घेण्यासाठी सद्गुरूंनी दाखवलेला मार्ग हा योगाचा होता आणि हा शून्य शिखराचा मार्ग सद्गुरूंनी दाखवलेल्या मार्गानेच प्राप्त होऊ शकतो. मराठी साखी ऐकूयात.
या शरीरी ब्रह्म लाधले, अगम्य हा तर घाट. कबीर सांगे परिचय झाला, गुरु दाखवी वाट.
या शरीरी ब्रह्म लाधले अगम्य हातर घाट. कबीर सांगे परिचय झाला गुरु दाखवी वाट.
आता पुढे कबीरांनी असा हा अवघड मार्ग आपण कसा पार केला ते सांगतायत. दोहा ऐकूयात 10वा.
सूर समाना चंद में दुहू के अघरेक. मन का चंता तब भया कछु पूरबला लेख. सूर समाना चंद में दुहू के आखरेक. मन का चंता तब भया कछु पूरबला लेख.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सूर, सूर म्हणजे सूर्यनाडी किंवा पिंगला नाडी. चंद चंद्रनाडी किंवा इडा नाडी. दहू म्हणजे दोघांनी. घर एक सुषुम्ना नाडी. चंता इच्छित किंवा चिंता. पूरबला लेख पूर्वजन्मीचं सत्कृत्य. दोह्याचा अर्थ ऐकूयात. सूर्यनाडी चंद्रनाडीत विलीन झाली, दोघींचं एकच घर झालं. काहीतरी पूर्वजन्मीचा लेख होता की ज्यामुळे मनाचं इच्छित पूर्ण झालेलं आहे. योग मार्गाच्या मान्यतेनुसार मेरुदंडात डाव्या बाजूला इडा तर उजव्या बाजूला पिंगला नाडी आहे आणि मध्यभागी सुषुम्ना नाडी आहे. मूलाधार चक्रामध्ये मुख खाली करून निद्रिस्त असलेली कुंडलिनी जेव्हा साधनेने जागृत होते तेव्हा ती ऊर्ध्वमुख होते आणि सुषुम्ना मार्गाने ती वर जायला लागते. जाताना वाटेत लागणाऱ्या षटचक्रांचं ती भेदन करते आणि या अवघड मार्गाने ती मस्तकात असलेल्या सहस्रार चक्रापर्यंत पोचते आणि तिथे मात्र ती अमृतपान करते. पण ही गोष्ट तेव्हाच शक्य होते जेव्हा इडा आणि पिंगला नाड्या एक होते. कबीरांच्या मनात हीच एक चिंता म्हणजे इच्छित होतं की तो शून्य शिखरगड काबीज करायचा आहे आणि त्या शून्य शिखरगडावर पोचण्याचा सद्गुरूंनी दाखवलेला मार्ग अत्यंत अरुंद घाट रस्त्यासारखा होता. परंतु इडा आणि पिंगला या एक झाल्या. दोघींनी सुषुम्ना नाडीचं एकच घर केलं आणि हे शिखर गाठणं शक्य झालं. त्यासाठी पूर्वजन्मीचं काहीतरी सुकृत सुद्धा गाठी होतं आणि म्हणूनच तर सद्गुरूंची भेट झाली. कबीरांनी आपल्या साहित्यात सूर, सूर म्हणजे सूर्य आणि चंद्र म्हणजे चंद्र हे शब्द इडा आणि पिंगला नाडीसाठी वापरलेले आहेत. तर आता आपण मराठी साखी ऐकूया.
इडा पिंगला एक जाहल्या घर केले मी सुषुम्नी. मनीचे इच्छित पूर्ण जाहले सुकृत होते पदरी. इडा पिंगला एक जाहल्या घर केले मी सुषुम्नी. मनीचे इच्छित पूर्ण जाहले सुकृत होते पदरी.
हाच योग मार्गातील अनुभव कबीर पुढल्या दोह्यातही व्यक्त करत आहेत. पुढला दोहा 11वा आपण ऐकूयात.
हद छांडी बेहद गया किया सुन्नी स्नान. मुनि जन महल न पावये तहाँ किया विश्राम. हद छांडी बेहद गया किया सुन्नी स्नान. मुनि जन महल न पावये तहाँ किया विश्राम.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. हद, हद म्हणजे सीमा, मायाजनित भ्रमयुक्त संसार. बेहद सीमाहीन, सुन्नी सहस्रार चक्र, असनान स्नान. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर सांगतात की मी सीमा सोडून सीमाहीन झालो. त्या सुन्न शिखरगडात सहस्रारात स्नान केलं. मुनी लोक सुद्धा जिथे अंतःपुरात प्रवेश करू शकत नाहीत तिथे मी विश्राम केलाय. कबीरांनी आपल्याला योगमार्गाने कोणती प्राप्ती झालेली आहे ते या दोह्यात वर्णन करून सांगितलेलं आहे. सीमा सोडून त्यांनी असीमाच्या प्रांतात प्रवेश केलाय. मायाजनित भ्रममय संसाराचा त्याग केलाय आणि ते निस्सीम ब्रह्मप्राप्तीच्या साधनेत प्रवृत्त झालेत. शून्य शिखरगडात सहस्रार चक्रातून जे अमृत वाहत आहे त्यात त्यांनी स्नान केलंय आणि तिथे पोचण्यासाठी मुनी लोक सुद्धा धडपडत असतात. त्या ठिकाणी सुषुम्नेचा अवघड घाट पार करून तिथे कबीर पोचले आहेत आणि त्यांनी तिथेच अमृत स्नान केलेलं आहे. मराठी साखी ऐकूयात आणि ह्या साखीबरोबरच आपण आपला इथे 54वा भागही संपवणार आहोत.
सीमा सांडुनी असीम झालो शून्य शिखरी करी स्नान. मुनी नाही जो मार्ग दुष्कर कबीराचे ते स्थान. सीमा सांडुनी असीम झालो शून्य शिखरी करी स्नान. मुनी नाही जो मार्ग दुष्कर कबीराचे ते स्थान.